अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. आज आपण अशा काही सेवा, असे काही उपाय जाणून घेणार आहोत की ज्यामुळे तुमच्या घरामध्ये तुमच्या मुलांची, तुमच्या कुटुंबाची, नवरा बायकोची, तुमच्या संसाराची प्रगती होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि सर्व संकटातून स्वामी तुम्हाला मा-, बाहेर काढतील. तर या सेवा आपल्याला दर गुरुवारी न चुकता करायच्या आहेत. अशा कोणत्या सेवा आहेत यावरती आपण आधी एक व्हिडिओ बनवला होता, त्यालाही तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. पण आता बरेचसे नवीन स्वामी भक्त असतील तर त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा ह्या सेवा तुम्हाला सांगत आहे. तुम्ही दर गुरुवारी न चुकता या सेवा नक्की करा. आता तुमचा प्रश्न असेल की दर गुरुवारीच करायच्या का? ठीक आहे ना, दर गुरुवारी तुम्ही स्वामींच्या सेवा करता तर त्यामध्येच ह्याही सेवा तुम्ही करा. काय करायला हरकत आहे? या सेवेने आपल्या आयुष्याचं कल्याण होणार आहे, कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही, कुठलाही खर्च आपल्याला करायचा नाही. अगदी घरामध्ये तुम्ही या सेवा करू शकता. तर तुम्हालाही माहिती आहे की दत्त महाराजांचा, स्वामी समर्थ महाराजांचा गुरुवार हा दिवस आहे, त्यांचा अतिशय प्रिय दिवस आहे आणि या दिवशी आपण महाराजांच्या विशेष विविध अशा सेवा करत असतो. तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडीशी चिमूटभर हळद टाकून त्याने स्नान करा. यामुळे काय होतं की तुमचा जो गुरुग्रह आहे तो स्ट्रॉंग होतो, तुमच्यातील जी निगेटिव्हिटी आहे ती दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा विचार, सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये संचार करत असते. त्यामुळे दर गुरुवारी न चुकता तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद घालून अंघोळ नक्की करा, त्याने तुमचा गुरुग्रहही स्ट्रॉंग होईल. त्यानंतर तुम्हाला तुळशीची पूजा करायची आहे. तुळशी मातेची ज्यावेळी आपण पूजा करणार आहोत त्यावेळी आपल्याला एक तांब्यावर ज्यावेळेस आपण ते पाणी घेतो त्या पाण्यामध्ये थोडंसं म्हणजे एक चमचाभर कच्चं दूध घ्या आणि त्याने तुम्ही तुळशी मातेचा, अ, पाण्याने जलाभिषेक करा. यामुळे काय होतं की भगवान श्री हरिविष्णू, माता लक्ष्मी आणि तुळशी मातेचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याच पद्धतीने गुरुवारच्या दिवशी आपण सूर्यदेवांची पूजा करत असतो. सूर्यदेवांच्या पूजेला आपण पाणी घेतो, त्याच्यामध्ये थोडंसं हळद, कुंकू, अक्षता, लाल फूल असं टाकून त्यांची पूजा करत असतो. पण गुरुवारच्या दिवशी त्या पाण्यामध्ये तुम्ही थोडासा गुळाचा तुकडा टाकून सूर्यदेवाला तुम्ही त्याने अर्घ्य दिला तर सूर्यदेव प्रसन्न होतात आणि तुमच्या सर्व इच्छा त्यामुळे पूर्ण होतात. तर या सेवा तुम्ही नक्की करा. त्याच पद्धतीने दर गुरुवारी तुम्हाला आपल्या घराच्या उंबऱ्याचं लेपन करायचं आहे. ठीक आहे, आता शुक्रवारी आपण माता लक्ष्मीचा वार असतो त्यामुळे शुक्रवारी आपण उंबरा लेपन करतो. जर तुम्हाला शुक्रवारी करायचं असेल पण गुरुवारी तुम्हाला होत नसेल, पण गुरुवारी पण खूप विशेष दिवस आहे किंवा तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही थोड्याशा पाण्यामध्ये हळद घ्या, ती मिक्स करा आणि ते पाणी तुम्ही संपूर्ण घरात शिंपडलं तरी ते उंबरा लेपन केल्यासारखंच आहे. तुमच्या उंबऱ्यावरती दोन्ही साईडला स्वस्तिक झालं, ओम झालं अशी शुभचिन्ह काढा.
रांगोळी काढा दाराच्या बाहेर आणि या रांगोळीची, या शुभचिन्हांची हळद कुंकू अक्षता फुले वाहून पूजा करा. यामुळे काय होतं आणि हळदीचं पाणी शिंपडतो, यामुळे काय होतं तर आपल्या घरातील जी नकारात्मक शक्ती असते ती बाहेर निघून जाते, सकारात्मक शक्तीचा ऊर्जेचा संचार आपल्या घरामध्ये होतो. त्याच पद्धतीने आपल्या घरामध्ये ज्या पण वाईट नजर बाधा आहेत, करणे आहे, कुणी काही वाईट केलेलं आहे किंवा काहीही जेवढी पण निगेटिव्हिटी आहे ती दूर जाते आणि ती आतमध्ये प्रवेश करत नाही. त्यानंतर गुरुवार म्हटल्यावर आपल्या स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा दिवस. या दिवशी आपण स्वामी महाराजांचा अभिषेक करत असतो. तर तुम्ही स्वामी महाराजांचा नित्यसेवा आपल्या सर्व देवांची झाल्यानंतर तुम्ही स्वामी महाराजांचा पंचामृतने अभिषेक करा, मूर्ती स्वच्छ पुसा, ती स्थापन करा. स्वामींना हिना अत्तर खूप प्रिय आहे, तर तुम्ही स्वामींना हिना अत्तर लावा, अष्टगंध लावा, स्वामींच्या आवडीची फुले वाहा, अक्षता वाहा, धूप दीप अगरबत्ती लावा. या दिवशी आपण नित्यसेवा आपल्या स्वामींची चालूच असते. म्हणजे जसं की स्वामी चरित्र सारामृतचे तीन अध्याय आपण दररोज पठण करतो, अकरा वेळा तारक मंत्र आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आपण करत असतो. ठीक आहे, तुम्हाला जर इतर दिवशी कसलाच वेळ मिळत नसेल तर गुरुवारी तरी तुम्ही निदान स्वामींच्या या सेवा नक्की करा. त्याच्यामध्ये तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा, अकरा वेळेस श्री अकरा वेळेस तारक मंत्राचा पठण करा आणि त्याचबरोबर श्री स्वामी चरित्र सारामृत हे जे की महाराजांना अतिशय प्रिय असा ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं पारायण करा. शक्य असेल तर तुम्ही पूर्ण गुरुवारच्या दिवशी एक पारायण श्री स्वामी चरित्र सारामृतचं निर्विघ्नपणे पूर्ण होईल अशी महाराजांकडून प्रार्थना करून ते महाराजांसाठी करा. म्हणजे आपल्याला काहीतरी हवंय म्हणून तुम्ही ती सेवा करू नका, तर महाराजांची आपल्याकडून निस्वार्थी मनाने सेवा घडावी यासाठी ते श्री स्वामी चरित्र सारामृत आहे ना, ते पूर्ण ग्रंथ तुम्ही पारायण करा. अगदी किती एक दीड तास तुम्हाला इनफ आहे तेवढं ह्याच्यात तुमचं श्री स्वामी चरित्र सारामृत पूर्ण वाचून होईल आणि स्वामींची सेवा आपल्याकडून घडेल निस्वार्थी मनाने, काहीही न मागता. फक्त तुम्ही स्वामींना सांगा की स्वामी मी फक्त तुमची सेवा घडावी म्हणून मी हे सगळं करते. आता तुम्ही म्हणाल की आपण सेवा कशासाठी करतो, तर आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्याला काहीतरी हवं असतं म्हणून. ठीक आहे ना, तुम्ही इतर दिवशी दर वर्षभर तुम्ही महाराजांना काही ना काही मागतच राहता, पण फक्त गुरुवारच्या दिवशी तरी तुम्ही महाराजांसाठी या सेवा निस्वार्थी मनाने करा, महाराजांना काहीही न मागता करा. बघा, महाराज तुम्हाला भरभरून देणार. तुमच्या मनामध्ये काय आहे हे तुमच्या आधी महाराजांना माहिती असतं आणि तुमच्यासाठी जे योग्य असतं ते महाराज तुम्हाला देतातच. तर अशा अगदी छोट्या छोट्या सेवा आहेत, पण या सेवा केल्याने आपलं आयुष्य बदलतं, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते, आपल्या कुटुंबाची प्रगती होते. त्याचबरोबर जर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे औदुंबराचं झाड असेल तर औदुंबराच्या झाडाला गुरुवारच्या दिवशी आवर्जून तुम्ही एक तांब्याभर पाणी घाला, अष्टगंध वाहा. औदुंबराच्या बुडाशी चौसष्ट योगिनींचा समावेश असतो, त्या ठिकाणी तुम्ही हळद कुंकू अर्पण करा, अक्षता अर्पण करा, फुले अर्पण करा, तिथे तुम्ही दिवा लावा, तिथे अगरबत्ती धूप असं तुम्ही लावू शकता.
तिथे नैवेद्य ठेवू शकता तुम्ही, खडी साखरेचा झाला, काही फळ फळांचा झाला किंवा गुळ गुळाचा नैवेद्य तुम्ही त्या ठिकाणी ठेवू शकता. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आवर्जून जर तुम्ही औदुंबराची पूजा करणार असाल, तुमच्या जवळ आजूबाजूला कुठे असेल तर अकरा प्रदक्षिणा घालायला विसरायचं नाही. यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तुम्ही एखाद्या गोष्टीचा संकल्प करून, म्हणजे एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी संकल्प करून जर दररोज औदुंबराच्या झाडाची पूजा केली ना, तुमची ती इच्छा शीघ्र पूर्ण होत असते. त्याच पद्धतीने तुम्ही गुरुवारच्या दिवशी जवळ जवळपास जे स्वामी केंद्र आहे, स्वामी मंदिर आहे, दत्त मंदिर आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन दर्शन घेऊ शकता, महाराजांना मुजरा करू शकता, त्या ठिकाणी नारळ खडीसाखर तुम्ही अर्पण करू शकता. तिथे अनेक उपक्रम असतात गुरुवारच्या दिवशी, तिथे तुम्ही सहभागी होऊ शकता. जर तुम्हाला शक्य असेल, तुमची परिस्थिती चांगली असेल तर तुमच्या यथाशक्तीनुसार गरजू व्यक्तींना तुम्ही दर गुरुवारी दान केलं पाहिजे. आता दान करण्यामध्ये तुम्ही पिवळ्या वस्तूंचं जर दान केलं तर ते खूप शुभ असतं, कारण आपला गुरुग्रह जर स्ट्रॉंग नसेल तर बघा बरेचसे ज्योतिषी आपल्याला काय सांगतात की तुम्ही पिवळ्या वस्तूचं दान करा, तुम्ही या पूजा करा, तुम्ही ही पारायण करा किंवा तुम्ही या शांती करून घ्या. एवढं सगळं करायला आपल्याकडे पैसे नसतात, तर तुम्ही फक्त साधे साधे उपाय करा. दर गुरुवारी तुम्ही मंदिरात जाणार आहात, खूप काही नाही, अर्धा डझन केळी नेली किंवा सहा केळी नेली किंवा वडापाव नेलेत, असे जे छोट्या छोट्या वस्तू असतात त्या तिथे तुम्ही सहा जरी दान केल्या ना तरी ते एक दान करण्याचं जे पुण्य असतं ना ते तुम्हाला मिळतं आणि तुमचा गुरुग्रह स्ट्रॉंग होतो. आणि आपण गरजू व्यक्तींना ते दान करत असतो, त्यामुळे कळत न कळत का होईना पण त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. भले त्यांनी तुम्हाला आशीर्वाद देऊ न देऊ, पण देव तर सर्व पाहत आहेत, त्यामुळे देव तुम्हाला आशीर्वाद नक्की देतील. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात की ज्या दर गुरुवारी आपण प्रत्येकाने आपल्या यथाशक्तीनुसार करायला हव्यात. यामध्ये कसल्याही प्रकारचा खर्च नाहीये, फक्त दान करण्यालाच तुम्हाला थोडेसे पैसे खर्च करावे लागतील. तेही जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घरातून लाडू वगैरे तयार करून नेऊ शकता, कुठल्याही पदार्थाचं दान करू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही काय करा, दर गुरुवारी थोडेसे तांदूळ घ्या, म्हणजे एक वाटीभर तांदूळ घ्या किंवा दोन तीन चमचे तांदूळ घ्या, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाका, थोडंसं पाणी टाका आणि त्या अक्षता, ते तांदूळ तुम्हाला पिवळे करून घ्यायचे आहेत. आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे पक्षी असतील, समजा तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर तुमच्या गच्चीवरती, तुमच्या गॅलरीजमध्ये किंवा तुमच्या खाली जे बाग वगैरे असतात त्या ठिकाणी तुम्ही जाऊन किंवा गार्डन असतात त्या ठिकाणी जाऊ शकता, किंवा जिथे तुमच्या अंगणामध्ये कुठे पक्षी येतात तिथे तुम्ही ते धान्य टाका. काय होतं माहिती आहे का, की आपण मुक्या प्राण्यांना ज्या खायला हे टाकतो, तांदूळ झालं किंवा जे काही आपण त्यांना खायला टाकतो, त्यामुळे मुक्या प्राण्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि मुक्या प्राण्यांचा आशीर्वाद मिळणं ही खूप मोठी गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये चमत्कार घडवत असते. बघा, अगदी छोटे छोटे उपाय आहेत, पण हे जर तुम्ही दर गुरुवारी केले तर तुमचं आयुष्य पूर्ण बदलून जाईल. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या पण दुःख, अडचणी, संकट, त्रास ज्याच्यामुळे तुम्ही खूप त्रसलेले आहेत त्या सगळ्यातून स्वामी तुम्हाला बाहेर काढतात, योग्य मार्ग दाखवतात, तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतात. त्यामुळे निस्वार्थी मनाने तुम्ही दर गुरुवारी या सेवा नक्की आवर्जून करा.
अजूनही खूप सेवा आहेत, पण आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला अजूनही अशा सेवा सांगेल की ज्या तुम्ही दर गुरुवारी तरी निदान केल्या पाहिजे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Shri Swami Samarth. Bless you all.